जय एकवीरा भावना आणि बहिणींना, स्वागत आहे तुमचं एक माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण चालू आहे फिरायला, तर तुम्ही ब्लॉग लास्टपर्यंत बघत राहा.
A few moments later.
आमचे पोर बसले मॅक्सला घेऊन, बघा कशी बसले आणि कुंकू बघा कसा लावलाय. आता गाडी पण आलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. इथे गाडी आहे आपली. आणि श्रवण काय भाव घेतले?
हाय, आपण चाललोय आता पंढरपूरला.
हा का हातात काय?
बघू शकता तुम्ही, नारळ फोडायची गाडीला.
हा का इथं नारळ फोडायला. हो चला जाऊया आपण आता. आले भावांना इथं आता चहा प्यायला लोणावळ्याला. तर तुम्हाला दाखवतो आता इथे कसं आहे. बघा आपला दादा इथे दाखवले चिकीवाला. हे बघा कसं इथं साफ करतात, तुम्ही बघू शकता. ही बसले इथे चहा प्यायला. नाही तो पेलो चहा. एक चायची किंमत आहे ती 30 रुपये आणि 3 माणसं अशी चहा पितील असा चाय बनवतात ते, तर भारी लागते चहा. तर तुम्ही पण या इथं चहा प्यायला. तर टांगा बघा ना, घोडा बघा, ड्रायव्हर तर हॅवी. आलोय भावांनो इथं आता पंढरपूरमध्ये जस्ट आलोय आणि लगेच इथं आपण गंगा स्नान करायला आलोय. तर गंगा स्नान करतो आणि भेटतो तुम्हाला नंतर डायरेक्ट. तर भावांनो झालं आपलं तिथं स्नान बिन करून, आता लगेच जाऊ दर्शनाला आपण. आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा मी कुंकू कसा लावलाय तो. भावांनो दर्शन झालं आपलं, खूप भारी दर्शन झालं. आतमध्ये गेलो फोन घेऊन, तर फोन आपले जप्त केले, त्यामुळे आपल्याला व्हिडिओ घ्यायला जमली नाही. पण असू द्या काही, समजून घ्या थोडं. आले भावांनो इथं आता नाश्ता करायला. नाश्ता झाला का लगेच भेटतो तुम्हाला मी. आलं भावांनो आता इथं नाश्ता, आता डायरेक्ट आपण भेटू गाणगापूरला. चला आले भावांनो आता गाणगापूरला. काय सांगू तुम्हाला, पोलीस भेटलं मधीत, पोलिसाही खूप लुटला आम्हाला. 500-500च्या नोटी घेतल्या 2 टाईम. एकदा साधा पोलीसवाला भेटला, त्यांनी घेतलं 20 रुपये. आता आलो इथं गाणगापूरला, पाया पडतो आणि भेटतो तुम्हाला. जास्त नाही, 10-10 रुपयाला, 10-10 रुपयाला सगळं घेऊन टाका. आईला नुसती गाई सुटली आमच्या, कुठं जाऊ ना कुठं नको. इथे देवी बसते, तुम्ही बघू शकता. तेव्हा कसं इथं झोपलाय बाबा, इमानात बसलाय. इथं आखी भूता बिता चिपकतात. कोणची जर भूता असली तर इथं या, सगळी चिपकून जातील. झालं आपलं दर्शन, आता बघू आता इथं काय खरेदी करतात आईचा, ते करू खरेदी. तसंच भेटतो तुम्हाला नंतर. का कशी गाय पकडतोय, घरी नेतो घरी, ए घरी नेतो.
असं द्या का दादा.
पानच लय टाकली ती.
पक्की फास्ट पिंडिंग आहे त्याची बघा. या ढामचुम ढमचुम नाही आता घरी नाही कापड.
हो भैया.
भावांनो, इथं पाणी पडायला लागलाय, तर भेटतो तुम्हाला आता नंतर मी डायरेक्ट अक्कलकोटला गेल्यावर. आलोय भावांनो आता अक्कलकोटला, इथे आलोय आणि काका गेल्यात रूम घ्यायला. तर रूम घेतला का लगेच तुम्हाला भेटतो मी. तर झालो आता फ्रेश आणि लगेच जेवायला जातो आणि भेटतो तुम्हाला नंतर.
था आज हमारा है. वही तो कह रहा हूँ. पर हमारा लहराता हुआ मुगलिया परचम और अल्लाह ताला को.
आलोय आता रूमवर, झोपतो मी आणि भेटतो तुम्हाला उद्या सकाळी डायरेक्ट. चला भावांनो, आता जाऊया आपण दर्शनाला. हे बघा इथं कसा बघतो, कभी देखा ही नाही क्या रे? हे हा इथे बघा घोडा आहे आणि हा भावांनो तुम्हाला जन्नत दाखवा, जन्नत. हे बघा श्री स्वामी समर्थ. तर भावांनो दर्शन झालं इथं, खूप भारी दर्शन झालं, खूप मनाला शांती वाटली, अख्खं मन व्यक्त केलं इथे. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.